नमस्कार मित्रांनो, मी एक भाजीपालेवाला. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त असणार आहे. आजचा व्हिडिओ त्या व्यक्तीसाठी ज्याला कोणाला भाजीपाला व्यवसाय सुरू करायचा आहे. खूप जणांना वाटतं भाजीपाला व्यवसायामध्ये खरंच किती प्रॉफिट असतं. मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आपला बाजार आज चिखली बाजार, म्हणजे छोटंसं गाव आहे चिखली बाजार राजूर साईडला. तिथं लावणार आपण भाजीपाल्याचे दुकान. तुम्ही बघू शकता लाईव्हमध्ये बाकीचे भाजीपाला लावत आहे. आपल्या भाजीपाल्यामध्ये आपण जितो गाडीमध्ये आपली स्वतःची गाडी व राजीव भाऊ इथून बघू शकता दुकानावरती त्यांनी माल वगैरे उतरायला आपली मदत केली. मग चला म्हणलं आपण पण माल लवकर उतरून घेऊ, दुकान लावायला सुरुवात करू. कारण की बाजार जो असतो का थोडा लेट भरतो, त्यामुळे जसं आम्ही 9 वाजता ती भरू शकतो मार्केटमध्ये आलेलो होतो. व सकाळी जर भाजीपाला खरेदी करायचा असला तर मार्केटमध्ये सकाळीच निघावं लागतं 5ला. व मार्केटमध्ये भाजीपाला खरेदी करून आपलं 9 ते 10 वाजता मार्केटमध्ये यावं लागतं, त्यानंतर दुकान लावावं लागतं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण दुकान वगैरे लावली. कशी वाटली दुकान ते कमेंट नक्कीच सांगा. टोटल आपल्या दुकानावरती आज जे आयटम होते का भाजीपाल्याविषयी ते 14 ते 13 आयटम दुकानावरती अशा प्रकारे लावलेले होते. आपण तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी एकदम जोरदार घेतलेली आहे, कारण की जोरदार मालाची क्वालिटी असली 2 रुपये जर शिल्लक विकलं तरी गिरायक नाराज होत नाही. फक्त खरेदी करताना जर माल थोडा फ्रेश घ्यायचा, 2 पैसे शिल्लक जाऊ द्यायचे व विकायला पण 2 पैसे शिल्लक सगळ्यापेक्षा टाईट विकायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दुकान वगैरे लागली. म्हटलं भाऊ राजू भाऊ एक फोटो वगैरे काढा आपला. तुम्ही बघू शकता भाऊना फोटो वगैरे काढा वगैरे गिराईक यायला सुरुवात झाली. बाजार वगैरे भरायला तुम्ही बघू शकता सुरुवात झालेली आहे. पावसाचं पण आगमन झालेलं आहे. पाऊस पण सगळीकडे झिमझिम चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर बघूया मग भाजीपाला पुन्हा चेक होतो का आज आपला भाजीपाला वास. गोबी टमाटा एक कम भाव, गोबी टमाटा मिरच्या 20ला पावशेर, मिरच्या 20 रुपये. काय याचा? अर्धा करतो 20 द्या, ते अर्धा किलो 20 रुपये धरा. गोबी टमाटा एक कम भाव, गोबी टमाटा एक कम भाव. हा आलू कांदे कम भाव.
आपले पैसे द्या ना.
आई तू, आई तुमचं काय? आलू कांदे 20, टमाटा भेंडा 10 रुपये चला. पुढचा शेवगा 10 रुपये, गोबी 10 रुपये.
भेंडी 10 रुपये.
आलू कांदे 20. चला आलू कांदे 20 किलो, आलू कांदे 20 किलो. बोलो चिकन. संपूर्ण व्हिडिओ आपण घेऊ नाही शकलो, कारण की गिरायक वगैरे खूप होतं. शेवट शेवटला तुम्ही बघू शकता अचानक मध्ये पाऊस आला व पाऊस आल्यानंतर गिरायक खूप असल्यामुळे व भाजीपाला विकायला मी फोकस केला. थोडा भाजीपाला वाचलेला होता आपण. मग काय जसे बा तसे आपण सगळेजण टोपले भरत होते. मग आपण पण टोपले भरायला सुरुवात केली. 10ला टोपलं, 10ला टोपलं. मग आपले आलू तर पूर्ण चेक विकले होते, टमाटे विकले होते, शेवगा थोडं थोडं 2-3 2-3 किलो माल वाचलेला, चवळी वाचली 2-3 किलो आणि कांदे होते आपले 10 किलो. बाकी सगळं आयटम आपण तुम्ही बघू शकता विकले. तर जे कांदे वाचले ते आपण हॉटेलवाल्याला देऊन टाकत असतो, ते ऑर्डरचे असते. व बाकी जे माल आहे अशा प्रकारे टोपल्यानं आपण विकून टाकलं. सध्या मार्केटमध्ये तुम्ही बघितलं असेल, भाजीपाल्याचे भाव कमी झाले. भाजीपाल्याचे कमी भाव झाल्यामुळे इकडे पण आम्हाला कमी भाव विकायला लागतो. 10ला टोपलं जसं येईल तसे भाजीपाला विकून टाकला होतो. आज आपण भाजीपाला पूर्ण सेल केला होता. मागं थोडा वाचला होता, तो पण भाजीपाला सेल करून टाकला. आजचं प्रॉफिट आपली टोटल दुकान होती 5000ची, तर आपल्याला गल्ला आता 7000 रुपये आपलं त्याच्यातून 1000 रुपये मायनस खर्च झाला होता गाडीचा, आपल्या माणसाचा. त्यानंतर आपलं आज प्रॉफिट जे आपल्याला 1000 रुपये झालेले आहे. आशा करतो मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटली असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.